हा, हा, करा, करा.
येस कर, येस म्हणते तू.
हा.
आज या ठिकाणी आपल्या गंगापाडळी, तालुका जिल्हा नाशिक या ठिकाणी जे शेतकरी शिवपांधन रस्ते ही जी चळवळ चालू केली, ते ह्या चळवळीचे अध्यक्ष शरदराव पवळे आणि या समितीचे समन्वयक दादासाहेब जंगले पाटील यांच्या माध्यमातून महाराष्ट्रभर जी शिव शेती आणि पांधन रस्ते, शिवार रस्ते ही जी मोहीम चालू आहे, या मोहिमेमध्ये आज या ठिकाणी आपल्या गंगापाडळी गावात आपण या ठिकाणी सरपंच आमच्या कांडेकर ताई, त्याचप्रमाणे उपसरपंच अनिलराव कांडेकर आणि चंद्रभागाबाई कांडेकर यांनी ही जी सगळ्यांना जे सहकार्य केले आणि ग्रामपंचायतीने या ठिकाणी JCB उपलब्ध करून दिला. शेतकऱ्यांनी आपल्या जमिनीतून आपल्या बांधाच्या सेंटरपासून दोन्ही बाजूनी 6-6 फूट प्रत्येकाने जागा देऊन 12 फुटाचे रस्ते प्रथम आपण आपल्या गावामध्ये आज चालू करतो, याचा अतिशय आनंद होतो. ही चळवळ अख्ख्या महाराष्ट्रभर ज्यांनी चालू केली त्यांचे तर खूप मनापासून खूप खूप आभार मानतो. कारण राहिलेल्या लोकांनी सुद्धा याचा विचार करा की रस्ते होणारच आहे, पण कोणीतरी वाईट होऊन आणि कुठंतरी वादविवाद करून कोर्ट कचेऱ्या, हाणामाऱ्या, भानगडी, पैसा खर्च करून करण्यापेक्षा रस्ते आता शासनाने मनावर घेतलंय. आपल्या चळवळीतून दादासाहेब जंगले पाटील आणि शरदराव पवळे यांच्या माध्यमातून शासनाने सुद्धा हा विषय मनावर घेतलाय. त्यामुळं आता इथून पुढे हे रस्ते होणारच आहे, पण विनाकारण वाद करून करण्यापेक्षा गोडीने जर केले, एकमेकाच्या प्रेमाने, एकमेकाच्या मनामध्ये मिसळून जर आपण हे रस्ते केले आणि जर आपलीच सोडवणूक आपण करून घेतली तर मला वाटतं खूप हा मनाचा मोठेपणा राहील. असंच सहकार्य सगळेजण या इथून पुढे करत राहतील. महाराष्ट्राने आमच्या गावाचा आदर्श घ्यावा असं मी जाहीर आवाहन सगळ्यांना करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.